आपण सामान्यपणे आत्ताच्या काळाप्रमाणे मागील मापदंड, आत्ताचे मापदंड वापरतो आणि तो काळ मापायचा प्रयत्न करतो, तर त्या अर्थाने ते चालत नाही. प्रत्यक्षात एक वाक्य अगदी पक्क आपण लक्षात ठेवूया की रामाने सीतेचा कधीच त्याग केलेला नाहीये, तर राजाने राणीचा त्याग केलेला आहे. आणि ह्या वाक्यात खूप काही अनुभवायला येतं. एखादा मनुष्य राजा झाला तर त्याला त्याची फॅमिली ही मागे ठेवावी लागते, कारण whole country is his family. आणि अख्ख्या कंट्रीसाठी जो जे नियम असणार आहे ते त्यांना पहिले फॉलो करावं लागतं. आणि आत्ता सुद्धा म्हणजे ह्याला कुठलाही काय म्हणता येईल त्याला वेगळा रंग न देता, जसं आपले परमादरणीय मोदी साहेब आहेत, तर त्यांना त्यांच्या फॅमिलीपेक्षाही अख्खा देश हा पहिले त्यांनी अनुभवायला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी नियम करायला पाहिजेत असं जर आपल्याला वाटत असेल तर मग तसंच त्यावेळेचं होतं. राजाने राणीचा त्याग केला, रामाने सीतेचा कधीच त्याग केला नाही. म्हणून त्या रामायणामध्ये देखील यज्ञ ज्या वेळात झाला त्या वेळात त्याने दुसऱ्या कुठल्याही स्त्रीचा स्वीकार न करता सीतेचाच पुतळा ठेवलेला होता. त्यामुळे रामाने कधीच सीतेचा त्याग केलेला नाही, राजाने राणीचा त्याग केलाय, तो अपरिहार्य होता, सगळ्या समाजाभिमुक्ताईसाठी तसं केलेलं आहे.
तुम्ही काळाचा उल्लेख जरी केला तरी शेवटी जी मानवी मूल्य आहेत ती शाश्वत आहेत, त्याला कुठे धक्का लागू शकत नाही किंवा बरोबर.
हो, नाही लागू शकत, बरोबर.
परंतु मग तसा जरी विषय असला कमीत कमी किमान जी काही पुढची जगण्याची जी काही व्यवस्था आहे ती त्यामध्ये केलेली आहे का, तो विषय आहे का?
हम्म हम्म बरोबर, अगदी
कारण मी काही म्हणजे आम्ही रामायणाचे तज्ञ नाही आहोत, आम्ही जेवढं ऐकलं तेवढं पाहिलं तेवढं आणि जितके विषय समोर त्याप्रमाणे आपण मांडतो.
बरोबर सांगतो. रामाने रामाने सीतेचा त्याग केला असं जे चालतं, तर तो घटना घडायच्या बरोबर काही दिवस आधी सीतेला डोहाळे लागलेले होते, हा वाल्मिकी ऋषींनी वर्णन केलेलं आहे. आणि त्या डोहाळ्यामध्ये सीता असं सांगते की मला आता लगेच इथून वनात जावंसं वाटतंय, मला ऋषीमुनींबरोबरच राहावंसं वाटतंय, मला ह्या राज्य राज्य कारभारात आणि ह्या राज्याच्या सुखलोलुपतेमध्ये मला इच्छा अजिबात उरलेली नाही, तेव्हा तुम्ही माझी ही इच्छा ताबडतोब पुरवावी असं सीता रामाला विनंती करते. आणि त्या हिशोबाने सीतेला वनात सोडायचंच आहे आणि हा निर्णय घ्यायचा आहे. म्हणून रामाने जाणीवपूर्वक सीतेला वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाच्या जवळ सोडलंय, कारण वाल्मिकी ऋषी हे अतिशय पवित्र, अतिशय सामर्थ्यशाली आणि अतिशय बुद्धिमान असे होते. तेव्हा त्यांच्या पुढचा सीतेचा सगळा सांभाळ योग्य होईल की नाही याची पूर्ण दक्षता घेऊन वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाजवळ सोडलेलं आहे. आणि पुढे त्या राज्यकुम राजकुमारांना घडवण्याचं कार्य देखील वाल्मिकी ऋषींनीच केलेलं आहे. किंबहुना पूर्वी सगळ्याच जणांना घडवण्याचं कार्य ऋषी करत असत. त्याचप्रमाणे हे वर्तन आहे.
त्याचा दुसरा प्रवाह पण सांगते की काहीतरी म्हणजे त्यांच्या काळात चुकीच्या गोष्टी आल्या प्रभू श्रीरामाच्या आणि त्यातून त्यांनी केलं, असा पण एक प्रवास सांगितला.
प्रवाह वगैरे नाही, असंच आहे ते, असंच आहे ते.
हा, पण
त्या त्यामुळे सीतेने एकदा दिव्य केलेलं होतं. सीतेने एकदा दिव्य केलं तरी सुद्धा समाज शहाणा होत नाही, आणि समाज शहाणा होत नाही म्हणून शेवटी समाज
समाजाच्या समाजाच्या अज्ञानासाठी पत्नीचा म्हणजे असा एक प्रकार
पत्नीचा त्याग नाही केला, परत चुकतोय आपण, राणीचा त्याग केलाय. And that is whole together different.
कर्तव्य आहे ना सर, कर्तव्य आहे ना.
कर्तव्य आहे,
मी मी जर उद्या असं म्हटलं की एका माणसाने एका बाईला सोडलं, मी जर माझ्या पत्नीला सोडलं, माझं पहिलं कर्तव्य माझा पती म्हणून आहेच ना.
बरोबर. म्हणून त्याने जे कर्तव्य केलं तो राजसिंहासन ते सांभाळून राजा म्हणून त्याने राणीचा त्याग केला. आणि तो रामाने आपल्या पत्नीला कुठे सोडलं तर ते वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाजवळ सोडलं, जेणेकरून तिची हेळसांड होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली. नवरा म्हणून जी दक्षता घ्यायची आहे.
राजा राजा म्हणून कमीत कमी इतकं तर माणुसकी पाहिजे माणसाला की अं, एक गरोदर बाई तिला जंगलात सोडायचं एकटीला, ऋषी भेटेल नाही भेटेल तो हा नंतरचा मुद्दा.
हम्म हम्म नाही, एकटीला सोडलंच नाही जंगलामध्ये, त्यांना वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाजवळ सोडलेलं होतं. आपण जे आत्ताच्या प्रमाणे गृहीत धरताय की जंगलात नेऊन सोडलंय, कारण आपण आत्ता काळाच्या प्रमाणे त्यावेळेचा विचार करतोय, आपल्याला त्या काळात जायला पाहिजे. मी म्हणून सुरुवात केली त्यावेळा.
नाही, आत्ताचा आणि नंतरच्या काळाचा काही प्रश्न नाही, पण माणुसकीचा विचार.
हो ना, मग माणुसकीप्रमाणेच केलंय त्यांनी.
मानवी मानवी मूल्य मानवी मूल्य हे त्यावेळेस पण सेम असायला पाहिजे.
हो, मानवी मूल्य त्यावेळेस जपणारी होती.
तर माणूस त्यावेळेस इतका प्रगत झाला होता,
हो हो, मग मानवी मूल्य सेमच आहेत, कोणी सांगितलं बदल आहे?
मग गरोदर बाईला जंगलात का सोडायचं?
गरोदर बाईला जंगलात सोडले ते तिच्या इच्छेनुसार राजवाड्यात जे पालन होणार नाही इतके सायंटिफिक आपले ऋषी होते. आपला कदाचित अभ्यास आहे सायंटिफिकतेचा आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींचा.
तुम्ही बोला
हा, म्हणजे आपले ऋषी आत्तापेक्षाही खूप जास्त प्रगत होते. आपल्याला कदाचित कल्पना नसेल, गर्भोपनिषदामध्ये आज जे सायन्स आहे ते तेवढं गर्भोपनिषदात सांगितलेलं आहे आणि ते लिहिलंय ऋषीमुनींनी. त्यामुळे
सर, जे जर इतके सायंटिफिक होते तर एकही इन्व्हेन्शन भारतात का नाही झालं?
हम्म कुठलं इन्व्हेन्शन,
सुई तर बनवू शकत नाही आजपर्यंत आपण.
कुठलं
एक तरी इन्व्हेन्शन भारतात व्हायला पाहिजे होतं ना.
एक तरी म्हणजे तुम्ही काय म्हणताय ते मला आधी क्लिअर करा.
कुठलं इन्व्हेन्शन झालं मला सांगा.
आपल्याकडे इन्व्हेंटेड खूप गोष्टी होत्या ज्या अजून आपल्या काळाला माहिती नाहीयेत. जर समजा आपल्याला माहिती आहे की नाकाचं जे हे ते काय म्हणतात, हा नाकाचा जो शेंडा असतो की नाही, तर त्याचं कसं ऑपरेशन करायचं हे सुश्रुत ऋषींनी लिहून ठेवलेलं आहे. पण मधल्या कालावधीमध्ये हे सगळं गेलं. हे मी एक उदाहरण दिलं आपल्याला. आपल्याला कदाचित माहिती नसेल तर नोझल जे असतं की नाही एअरक्राफ्टचं, ते ज्या दिशेला वळतं त्याप्रमाणे त्याची वल्नरेबिलिटी असते, म्हणजे कुठे वळतं विमान लगेच. तर आपला देश एवढा प्रगत होता की ते विमानाचं नोझल कापडाचं असून ते कुठल्याही दिशेला वळू शकायचं असं लिहून ठेवलेलं विमानशास्त्र आपल्याकडे आहे. याची आपल्याला कल्पना आहे, ज्याच्यावर आत्ता नॅसा अभ्यास करत आहे.
विमानशास्त्र ज्यांनी लिहिलं होतं त्यांनी इंग्रजांकडनं कॉपी केलं.
हम्म अरे आता हा तर वेडेपणा आहे. मी सांगतोय ऋषीमुनींनी लिहिलंय आणि तुम्ही म्हणताय इंग्रजां, म्हणजे हा आपला प्रश्न विचारायचा म्हणून विचारणं चालू आहे असं मला वाटतंय.
तळपड्यांनी लिहिलं होतं ना,
हा,
तळपडेच होते ना ते त्यांनी.
तळपदेने नाही लिहिलंय विमानशास्त्र, विमान तळपदेने प्रयोग केले.
अहो तळपदेने विमानशास्त्र नाही लिहिलं, प्रयोग केलाय. विमानशास्त्र त्याच्या आधी लिहिलेलं आहे. आता मी सांगतोय ऋषीमुनींनी लिहिलंय तर तुम्ही म्हणताय ब्रिटिशांकडनं घेतलं. आपल्याकडे ज्यावेळेस सिव्हिल सिविक्स डेव्हलप झालेलं आहे त्यावेळात ती लोक बार्बारियन स्टेटमध्ये आहेत, हे तर आपल्याला माहिती पाहिजे.
मग राईट ब्रदर्सच्या अगोदर का नाही आपण विमान काढले?
विमानं होती, कोणी सांगितलं नव्हती. आपल्याकडे आपल्या शास्त्रामध्ये उल्लेख आहे विमानांचा. मधल्या कालावधीमध्ये आपली नालंदा युनिव्हर्सिटीपासून सगळं जाळून टाकलं, बरोबर आहे.
नालंदा युनिव्हर्सिटी कोणाची होती?
आता ती सांगू नका ब्रिटिशांची होती प्लीज.
बुद्धांची होती सर, बुद्धांची होती.
हा नाही, मला आता परत श्री गणेशा सर, माझ्यामध्ये आपण आता भलत्या विषयाकडे चाललोय. आपण तत्वार्थ रामायणाकडे बघूया आणि मला खूप इच्छा आहे, मला आपल्याशी बोलायला निश्चित आवडेल,
चर्चा करत.
कारण आपण विषयापासून भरकटतोय आता कुठेतरी.